ये. आला आला. हा बघा, मस्त आहे. छोट्या साईज, छोट्या साईज नाही, म्हणजे मीडियम आहे, पण खडपी कुर्ली आहे बहुतेक. हा हे बघा, कुर्ली आहे, खडपी कुर्ली. साईज मस्त आहे बघा, भरलेली आहे एकदम कडक. कुर्ली आहे मस्त मोठ्या साईजची. काय पाहिजे? काय पाहिजे? चिंबा पाहिजे. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज बरेच दिवसातून चाललो आहे सकाळी सकाळी चिंबोरी पकडायला. तर आज बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. गावातला दादा गेलेला, मिक्स आहे ना सर्व. कोलबी आहे का बरी?
एकादशी मध्ये मध्ये येतो.
मुरे आहेत बरेच. वावडी टाकलेली वटावर, म्हणजे पाणी खाली जातं त्या वटावर टाकलेली. तर बरेच मिक्स मच्छी भेटलेली आहे. कोलबी पण आहे, मुरी ढोमी वगैरे बरीच आहेत. गावाच्या खाली तिथं दगडं वगैरे आहेत, दगडामध्ये चिंबोरा वगैरे बसलेला आहे काय बघूया. तर बघा खाली येडा चिंबोरा आहे, हा बघा बसलेला आहे आतमध्ये. तर तो नाही घेणार, आपल्याला शानी शोधायची आहेत, येडी नको आहेत. आणि हा मॉर्निंग व्ह्यू बघा गावाचा मस्तपैकी. त्याला पहिला चिंबोरा भेटलेला, आपली बोनी झालेली आहे. हा बघा इथं बसलाय कसा खड्ड्यासारखा आहे. हा बघा, आणि हा एकच डुके आहे, याला असंच पकडायला लागेल. एक डुकीच आहे, याला हाताने असंच पकडतो.
चावू चावू नको रे बाबा, सकाळी सकाळी थंडी उडवशील माझी. आणि हा वैस खडपी चिंबोरी आहे, म्हणजे छोटी छोटी पिल्लं आलेली आहेत ती खडपी चिंबोऱ्यांची. हा बघा, ही खडपी चिंबोरी आहेत छोटी छोटी, हे पिल्लं आत्ताच झालेली आहेत ती. अयो, समोर बिल पण आहे कसला रे, काय आहे माहीत नाही. हा चिंबोऱ्याचा आहेच, पण बाहेर गेला म्हणजे बाहेर पण गेला. हा बघा, बोनीचा चिंबोरा आहे, याला तर नग्या पण नाही, एक डुका आहे एक साईडला, नग्या पण नाहीत. बोनीचा चिंबोरा आहे, घेणार आहोत आपण. आणि पुढं अजून शोधायचे आहेत बरीच. लगेचच भेटला जवळ, घेऊया आता आपल्या आखीमध्ये टाकून. बघा, इथून एक गेलेला आहे चिंबोरा, ही चाल आहे, तर कुठे गेलाय बघूया आपण, पाठी पाठी जाऊया त्या चालीचे. जवळच असला तर बरा होईल, आता काही चिंबोरी जातात बरीच खाली जातात. अच्छा, इकडून इकडं फिरलाय, फायनली तो भेटला आपल्याला, इथं बसलाय. आणि अरे बाहेर हा बघा, आणि ही कुर्ली आहे, मस्त साईजची आहे. हे बघा, जवळच भेटला आहे. समोर बघा आपला गाव आहे, इथं गावाखालीच दुसरा, हा पहिला आणि हा एक दुसरा, ही दुसरी कुर्ली आहे. हिला आपण आता बांधून घेते. मस्त काम झालंय आपला, जवळच्या जवळ भेटतात इथं. हे बघा, पण खडपी कुर्ली आहे बहुतेक. हा हे बघा, कुर्ली आहे, खडपी कुर्ली. साईज मस्त आहे बघा, भरलेली आहे एकदम कडक. हिला आता घेतोय बांधून, अजून शोधत आहे, बरंच पाणी गेलेलं आहे खाली तिकडं. जवळच्या जवळ दोन भेटली पटकन, अजून शोधूया पटापट. आणि दुसरी पण बांधून घेतली, बरं आहे, जवळच्या जवळच दोन भेटल्या. हा अजून बघूया पुढं आहेत काय. हा बघा, इथून एक गेलेला आहे, अजून एक, तर याचा आपण पाठलाग करूया कुठं गेलाय. बघा, चिंबोरा बराच धावलेला आहे, कुठं बसलाय माहीत नाही, इथं तर नाही आहे, बऱ्याच ठिकाणी धावलेला आहे इकडून तिकडून. हे बघा, इकडून इकडे याच्यामध्ये नाही आहे. इथं बिल आहे, पहिले इकडे बघूया कुठे बसलाय काय. बिलामध्ये आकडी घालून बघतो. बिल आहे समोर, बिलामध्ये तर नाही आहे चिंबोरा. इकडं कुठं इथं बसलेला आहे खड्ड्यामध्ये. चावतोय. डुक्का घालला बघा, डुक्का घालला चिंबोऱ्याने. चिंबोरा आहे मोठा आहे जरा. डुक्का बघा मोठा आहे, डुक्का घाललाय चिंबोऱ्याने. चिंबोरा काढूया. अरे ये रे बाहेर. हे बघा कुर्ली आहे मस्त. सोड रे. हे बघा, नाही भोंडे आहे बघा, भोंडे आहे. त्यांनी डुक्का घालला आहे का बघा. साईज बघा मस्त आहे, जबरदस्त एकदम. बऱ्याच ठिकाणी धावलेला तो, बिलातून पण निघलेला, तर खड्ड्यात जाऊन बसला तो. त्याला बांधून घेतो. हा घे, तोडलास तुझा डुका. काहीतरी आहे बघा, समुद्री साप आहे. ये रे बाहेर. हा बघा समुद्री साप. तर याला नको आपल्याला, चिंबोरी शोधायचे. इथे आपल्याला चौथा चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा छोटी साईज आहे, ठीक आहे, घेऊया आपण याला. हा बघा याला पण बांधून घेतो पटकन, बरीच भेटतान पटापट जवळजवळ. बसलाय माहीत नाही, त्या बिलातून बाहेर आलाय तो आणि इकडे गेलेली आहे चाल. तर बघतोय कुठं आहे कुठं नाही.
बघा असं असं मी ते अगोदरच्या चिंबोरा बांधण्यापूर्वी बोललेलो की समोरून चाल आहे, चालवत आलो आणि तो इथं बसलाय. हा बघा, ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. हा बघा, मस्त मीडियम साईज आहेत चिंबोऱ्यांची, एकदम खायच्या लायकीची आहेत, भारी मस्त. सकाळी चिंबोरी पकडायला का वाटत नाही, कारण जास्त ऊन पण नसतं, पकडायला मजा पण येते. तर याला पण घेतो बांधून पटकन. फायनली इथं बसलेला आहे. हा बघा, उठ रे, सकाळ झाली. मस्त साईज मोठी आहे याची पण, बघा जबरदस्त आहे. तर ह्याला पण आपण बांधून घेणार आहोत मस्तपैकी ओकेमध्ये. आणि मला मोबाईल लावू द्या इकडं, तुम्हाला दाखवता येईल कशी बांधतात चिखलामध्ये. मोबाईल आपला लावतो इथं. राहते नीट, पडू नको. हे बघा, मस्त साईज आहे आणि कुर्ली आहे, कुर्ली कुर्ली आहे मस्त मोठ्या साईजची. चावू नको, चावली तर चांगली थंडी उडवल. बंद कर. पाचवा चिंबोरा आपला, कुर्ली आहे मस्त, खडपी कुर्ली आहे.
आज मस्त लक आहे, फटाफट भेटतात जवळ जवळ. वरून तिकडून एक आलेला आहे चिंबोरा, अजून एक इकडून इकडे गेलाय, बघूया केवढेपर्यंत गेलाय तो, शोधत जायचा आहे. बराच चालत गेलाय. आणि इथे तर नाही आहे बहुतेक. हा बघा इथेच बसलाय. उठ रे. हा बघा, हा एक भेटला मस्त आपल्याला सहावा चिंबोरा. सकाळ झाली, उठा. हे सर्व खडपी चिंबोऱ्यांची पिल्लं आहेत, तर ह्याला पण घेतो पटकन बांधून. जाम पिसरलाय, पिसलू नको, पिसलू नको. चिखलामध्ये बांधायचा बोलल्यावर जाम प्रॉब्लेम आहे, कारण पाय दिल्यानंतर पाय जाते खाली. इथे बघा बिल आहे, तर बिलामध्ये मी आकडा घालून बघतो याच्यामध्ये काय आहे काय. हा याच्यात चिंबोर आहे, लागतोय आकड्याला. ये आला आला. हा बघा मस्त आहे, छोट्या साईज नाही म्हणजे मीडियम आहे, ठीक आहे. ते बघा किती चिंबोरा धावला, एक आहे दोन आहे माहीत नाही, बरेच ठिकाणी नुसत्या पावट्या आहेत त्याच्या. आता शोधतोय कुठं आहे कुठं नाही. इकडनं वरून चिंबोरा आला असं असं चालत त्या पिशवीजवळ बसलाय. हे बाहेर हा बघा कुर्ली आहे, खडपी कुर्ली आहेत सर्व, त्याच भेटल्यात. आणि बाजूला एक गेलेला आहे तिकडून चिंबोरा, त्याला पण बघत जाऊ. पहिले हिला बांधून घेते.
भोंड्या आहे भोंड्या, कुठली नाही भोंड्या आहे. कडपी भोंड्या. चालत आलो असा आणि इथं चिंबोऱ्याचा बिल आहे आणि पाणी पण गदूल दिसतंय, याच्यात 100% चिंबोरा असणार. आकडा घालून बघतोय. हा लागला बघा, लगेच लागला आकडा घातल्यावर. ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर. हा बघा आला बेलांची. अजून आहे काय? नाही, एकच आहे. बरीच आहे ती खडपी चिंबोऱ्याची, म्हणजे छोटी छोटी आहेत ती, आता नंतरला होतील मस्त मोठी. मीडियम साईज आहे आणि भरलेली आहेत मस्त कडक एकदम. ह्याला पण घेतोय मस्त बांधून. चिंबोरी बघा कशी बसलेली आहेत चिखलामध्ये. इकडनं आला असा, हा बघा इथं बसलाय, समजून नाही येत पण हा बघा जसा आकडा लावला लगेच डुकं वरती केलं. ये बाहेर आहे. हा बघा मस्त मीडियम साईज आहेत प्रत्येक चिंबोऱ्याची, खायला एकदम भरलेले आहेत, त्याच्यामुळं मस्त मेजवानी आहे. आणि आज मस्त पाऊसच पडला चिंबोऱ्यांचा. बघा लॉटरीच लागले, अख्खी बहुतेक आपली भरत आले. आणि अजून आपण शोधू कारण पाणी भरलेलं नाही अजून.
त्या नारळाच्या इथून चाल होती चिंबोऱ्याची, असं असं मी बघत आलो आणि तो फायनली इथं बसलेला आहे. आणि साईज मस्त आहे याची, मोठी साईज आहे. अगोदर भेटले त्यांच्यापेक्षा जरा मोठी आहे साईज. एक कचरा पिशवीच्या इथं बसलेला. हा बघा, अख्खी जरा साईडला घेतो. हा बघा, आपल्याला बरीच भेटली चिंबोरी, घरी गेल्यावर दाखवीनच. कान तोटला ह्याचा. हा बघा, मस्त साईज आहे. तर ह्याला पण बांधून घेतो. सर्व खडपीच भेटलेले आहेत, खडपी चिंबोऱ्यांची पिल्लं आहे ती. इथे एक चिंबोरा भेटलाय मस्त मोठ्या साईजचा. मस्त साईज बघा कसली याची. आतापर्यंतचा सगळ्यात मोठा चिंबोरा आहे. कडकच आहे, भरलेली आहे. भांड्या आहे, भांड्या भांड्या आहे मस्त मोठ्या साईजचा. आतापर्यंत सगळ्यात मोठा चिंबोरा भेटला आहे.
आपल्याला अजून एक भेटलेला आहे चिंबोरा. तर इथे होता, पायाला लागला माझे, मगाशी तिथं भेटला आणि आता लगेच इथं. तर आणि ही बघा आपली जवळजवळ अख्खी भरत आलेली आहे. आणि अजून एक भेटला आहे, जवळच आहे आता गाव, थोडा इकडं बघू, मग घरी जाईन. घरी गेल्यावर दाखवतो किती चिंबोरी भेटली ती. ह्याला पहिले बांधून घेतो. तर आजची आपली चिंबोरी पकडून झालेली आहेत, पाणी पण भरलं आहे. आणि आजची चिंबोरी बघा आपली जवळजवळ पूर्ण अख्खी भरलेली आहे. तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आजची चिंबोरी हे
दुखा घालला नाही ना. मस्तच निघून बाबाच कामाचं आहे. अरे
काय पाहिजे, काय पाहिजे? चिंबा पाहिजे.
हम्म.